आमच्याकडे समजा आता प्रभारी अतुलजी आहेत, आम्ही सर्व बैठक घेत होतो आणि अतुलच्या माध्यमातून ते सांगत होते, आम्ही ऐकत होतो.
आम्ही सहा जण बसायचो, सहा जण
पण त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन एक प्रस्ताव द्यायला पाहिजे होता आणि तो प्रस्ताव आम्ही मान्यच केला असता. प्रत्येक बैठकीमध्ये माननीय पालकमंत्र्यांचा, नंतर ऋषिकेश जायस्वालांचं, नंतर राजेंद्र जंजाळांचं आणि एका बैठकीला खासदार साहेब होते. मी तो खासदार आहे म्हणे, हे घ्या, हे घ्या, ते घ्या, म्हणजे त्यांनी लिहून आणायला पाहिजे होतं, ते द्यायला पाहिजे होतं, ते कधीही झालं नाही. आणि शेवटची बैठक झाली, त्या बैठकीत जे ठरलं ते आम्ही त्यांना लिहून दिलं, बाबा हे तुम्हाला मागितलं, आम्ही दिलेलं आहे, याच्यावर मान्य करावं. आमच्या अध्यक्षाने दिलं, ते मान्य करायला पाहिजे होतं, ते तर केलंच नाही. आता युती तोडली त्यांनी.
असं आहे की दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ झाला तर त्याला जबाबदार कोण?
दहा दिवसाची मेहनत वाया गेली.
दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ होऊ देणार नाही, कारण इथला मतदार हुशार आहे आणि मतदार निर्णायक मतं देतील. मतदारांना कल्पना आहे की शहराच्या विकासासाठी जे आमच्या मार्फत जे काम होऊ शकतं, जे काम झालेलं आहे आणि जे होणार आहे ते मतदारांना कळतं, केंद्रीय लेवलला असेल किंवा राज्य लेवलला असेल. म्हणून मतदार नक्कीच आम्हाला आम्हाला
तेही सत्तेत आहे ना, पण तेही सत्तेतच आहे.
आहे ना. तर शहराच्या विकासासाठी कुठल्याही प्रकारचा खोडा येणार नाही.
भाजपला साथ देतील याचा
Yes, thank you sir, thank you so much.
धन्यवाद. आता बसा. हे चहा मागवली का?
तुम्हाला शुभेच्छा. तुम्हाला साडेतीन तास झाले.
ते बंद केला रे.
आम्हाला आम्ही यादी काढली ना मग.
आवाज आवाज बंद.
काय विज्युअल मार्केट.